Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने बनवलेली तीन लोकांची रेसिपी दाखवते. आता ते बघा, तर तीन लोकांच्या मानाने क्वांटिटी कांद्याचा. आता हा कांदा मी तीन चार कांदे कापले मीडियम साईजचे. आता कुकरमध्ये प्रथम तेल टाकून घ्यायचं, तूप तेल तुम्हाला जे आवडेल ते. आता मी दोन्ही मिक्स करते, बटर आणि तेल, आणि त्यामध्ये तो पूर्ण कांदा लाल करून घेते. कडक बनेल इतका लाल करायचा, लालसर ब्राऊन चांगला फ्राय होऊ द्यायचा आणि तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा. आणि पुढची तरी पुढच्या तयारीसाठी सुद्धा आपल्याला कांदा लागणार आहे, तो आधीच कटिंग करून घ्यायचा. म्हणजे तळलेला कांदा आणि कटिंगचा ता भाजीसाठी पुलावासाठी लागणारा कांदा हे दोन्ही आधीच कापून घ्यायचे. त्यात खडे मसाले टाकायचे, त्यात खडे मसाला टाकायचे. नंतर मग आपला कापलेला जो कांदा आहे तो कांदा टाकायचा. आता का खडे मसाले कोणते, तर तेजपान, दालचिनी, लवंग, मिरे, जितके लोक आहेत त्याप्रमाणे मिरे लवंग टाकायचे. आता आमचे दोन तीनच आहे म्हणून मी दोन तीन टाकले, दोन तीन लवंग, दोन तीन मिरे, दालचिनीचे दोन तीन तुकडे आणि एक दोन तेजपान. आणि ते सगळं आता परतून घ्यायचं चांगलं. आणि त्यानंतर आपण जो कापलेला कांदा आहे तो कांदा टाकायचा आणि त्याला जास्त लाल हो करायचा नाही, तो थोडा सॉफ्ट होईल असं परतून घ्यायचा. आणि तोपर्यंत कांदा परतवतो आपण, तोपर्यंत इकडे सर्व भाज्यांची कटिंग करून घ्यायची. आता तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही वापरायच्या. आता मी कुठल्या कुठलं वापरलेलं आहे, मी आता एव्हरेस्टचा मसाला वापरला आहे, शाही बिर्याणी, दही लागतं ते दही वापरलेलं आहे. तू भाज्यांमध्ये कोणत्या, तर गाजर, फरसबी, कोथिंबीर, बासमती तुमचे तांदूळ किंवा तुम्ही जे वापरत असाल ते, बटाटे, गाजर, हे सगळ्या भाज्या मग त्या परतलेल्या कांद्यामध्ये आपण टाकून द्यायच्या. गाजर, फुलकोबी, फरसबी हे सर्व टाकून घ्यायचं आणि ते चांगलं दोन मिनटं परतवायचं. कोथिंबीर पण टाकून द्यायची. म्हणजे ते सगळं चांगलं परतवलं की त्यात त्या मसाल्याचा फ्लेवर आणि कांदा हे सगळं मिक्स होतं. आता पहा मी कशा पद्धतीने ते थोडंसं परतून घेते. तेलात परतवलं की ते थोडेसे सॉफ्ट तया बनतात आणि शिजायला लवकर मदत होते.
आता तांदूळ तुम्ही बासमती तांदूळ असला तर ठीक, नाही तर तुम्ही साध्या तांदळाची पण वापरत असाल त्याची बनवू शकता, पण शक्यतो ही यासाठी बासमतीच वापरला जातो. आणि आता दोन मिनटं बदल परतवल्यानंतर त्यात तुम्ही ड्राय मसाले टाकायचे. तर त्यात हळद, धने पावडर, आपलं लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार हे सगळं टाकायचं. तुमची मेंबरची जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार त्याचं बदलवायचं आणि हे सगळं आता परतवायचं. आता पहा, आम्ही तीन लोकांसाठी एवढं तिखट टाकलेलं आहे. म्हणजे परतवल्यानंतर काय होतं की तुमचे जे सगळे मसाल्याचे फ्लेवर आहे ते त्यात उतरतात आणि तुमचे व्हेजिटेबल पण नरम पडतात. आता गरम मसाला तर मी साधा जो भाजीला वापरतो आपण तो गरम मसाला टाकलेला आहे, कारण खडे मसाले टाकले त्याच्यामुळे इथं साधा मसाला वापरायचा आपला भाजीचा, खडा मसाला वापरायचा नाही. आणि चांगलं परतवलं की त्यामध्ये काय होतं ते सगळे मिक्स होऊन जातं. आणि साधा मसाला टाकल्यानंतर आता मी शाही बिर्याणी मसाला त्यात टाकते. तो मी दोन पोहे खायचे चमचे अंदाजे टाकलेला आहे. आणि तो मसालासुद्धा आपण परतून घ्यायचा. आवडीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे भाज्यांची जेवढी क्वांटिटी आहे ना त्यानुसारच मीठ टाकायचं आणि ते सुद्धा मिक्स करायचं. तोपर्यंत इकडे आपण दही असतं आपलं, ते दही समजा मोठा एक चमचा घ्यायचा, त्यामध्ये धण्याची पावडर टाकून ते मिक्स करून घ्यायचं आणि ते रेडी बनवून ठेवायचं जोपर्यंत हे आपण फ्राय करतो तोपर्यंत. आणि आता दही मिक्स केलेलं आहे ते त्यात टाकायचं. दोन मिनटं दही परतवलं की गॅस बंद करून घ्यायचा.
म्हणजे ते दह्याचं सर्व भाज्यांना कोटिंग तयार होतं. आणि भाज्या शिज जेवढे आपले तांदूळ असेल त्याच्या दीडपट पाणी बाजूला काढून ठेवायचं आणि दीडपट पाण्यातलं एक वाटी पाणी या भाजी शिजायला टाकायचं आणि बाकीचं नंतर टाकायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये दालचिनी गरम करायची आणि त्यावरती आपलं साजूक तूप टाकायचं आणि ते त्या वाटीमध्ये तयार केलं तर ते टाकून द्यायचं तडका देऊन. त्यानंतर तांदूळ टाकायचे, तळलेला कांद्याचा टाकायचा, तो आपण आधी तळून घेतला होता ना तो. त्यानंतर पुदिना पुदिन्याची पेस्ट दोन चमचे टाकलेली मी, जास्त पण नाही टाकायची नाही तर त्याचा उग्र वास येतो. त्यानंतर तूप टाकायचं आहे, साजूक तूप टाकायचं. त्यानंतर परत तांदळाचा निम्मे तांदूळ आधी टाकले मी आणि निम्मे आता नंतर टाकते, म्हणजे दोन थर दोन लेअर करायचे त्याचे. ते थोडंसं पसरून घ्यायचं. त्यानंतर तळलेला कांदा परत टाकायचा. कांदासुद्धा दोन लेअरमध्ये डिवाइड करायचा, आधी टाकायचा नंतर टाकायचा. परत पुदिन्याची पेस्ट टाकायची. त्यानंतर कसुरी मेथी टाकायची एक चमचा. नंतर मीठ टाकायचं.
जेवढे मा माणसांची बनवाल त्यानुसार तुम्ही ते मीठ टाकायचं. नंतर परत शेवटी शाही बिर्याणी मसाला टाकायचा एक चमचा. असे मी एकूण तीन जणांना तीन चमचे टाकलेले. आणि त्यानंतर ते राहिलेलं आपलं पाणी टाकायचं, जे आपण आधी निम्मं टाकलं होतं आणि नंतर राहिलेलं आता टाकायचं. आणि मोठ्या गॅसवरती तीन शिट्या करायच्या. आता माझ्या कुकरला तीन, तुम्ही तुमच्या कुकरच्या याच्यानुसार दोन करतात का तीन करतात, नेहमी तसं ते करायच्या. आणि ही तयार झाली माझी बिर्याणी माझ्या पद्धतीने. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.